उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान.
पाचवी जि.प.शाळा अर्नाळा किल्ला, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे शिकत आहे. मी आज शाळेत नागरिकशास्त्र
आहे. मी आज शाळेत नागरिकशास्त्र, लोकशाही व मतदान याविषयी थोडे शिकलो. त्यात सांगितले की प्रत्येक नागरिकांना मतदान केले पाहिजे. भारतीय लोकशाहीचा पाया भक्कम
त्यात सांगितले की प्रत्येक नागरिकांना मतदान केले पाहिजे. भारतीय लोकशाहीचा पाया भक्कम करण्यासाठी मतदान करायचे.
थोडे शिकवलं. त्या सांगितले की प्रत्येक नागरिकाने मतदान केले पाहिजे.
शाळेत नागरिकशास्त्र, लोकशाही व मतदान याविषयी थोडे शिकले. त्यात सांगितले की त्या प्रत्येक नागरिकांनी मतदान
काका, काकी, मामी सर्व मतदान करा आणि लोकशाही पाया भक्कम करा. धन्यवाद.